केली तर किंवा कॅचेस बरोबर पकडले तर आपण जिंकू.
अमोल सर, 19
अमोल, खरं तर हा विजय मिळाल्यापासनं चकदेची आणि या सगळ्या विजयाची कंपॅरिझन होते, सारखा विषय निघतो. 2023 साली तुम्ही जेव्हा या टीमचा चे कोच म्हणून अपॉइंट झाला तेव्हा त्या चकदेत जसं दाखवतात की अत्यंत दुर्लक्षित टीम होती, ग्राउंडवर रामलीला चालायची वगैरे असं, तसं अर्थात नाही, BCCIच्या अंडरच होती तुम्ही आले तेव्हा टीम, पण तुम्हाला धक्का बसावा असं काय होतं की अरे हे पण मला आता ठीक करायचं, असं काही झालं होतं का? <laughs> कारण की अरे या गोष्टी तर मला पुरुष क्रिकेटमध्ये माहितीच नव्हत्या आणि मला धक्का बसला, असे काही आले प्रसंग?
असे बरेच आले.
तर आम्हाला ऐकायला आवडतील काही त्यातले जे सांगू शकाल.
नाही, सांगू नाही शकत. एक छोटीशी गोष्ट सांगतो, छोटीशी गोष्ट. इकडे आम्ही टेस्ट मॅच खेळत होतो ऑस्ट्रेलिया अगेन्स्ट. तर ना रिचा घोष, तिची डेब्यू होती, डेब्यू टेस्ट मॅच होती तिची, आणि मी 3 नंबर बॅटिंगला पाठवलेलं तिला, आणि ती 40-50 50 काहीतरी बॅटिंग करत होती. आणि थोडं कॉन्सन्ट्रेशन मला कळलं, कॉन्सन्ट्रेशन लूज होतंय थोडंसं तिचं, शॉट्स मारायला लागली आहे, जे नाही आहेत ते शॉट्स मारते. तर मी जस्ट हरलीनला बोलवलं, म्हणलं हरलीन इधर आ, उसको जाके बोलना की रिलॅक्स नहीं होना, रिलॅक्स नहीं होना. तर काही कारणाने हरलीन जाऊ नाही शकली आतमध्ये, तो मेसेज घेऊन नाही जाऊ शकली, कारण ते थर्ड अंपायर हल्ली येतात ना अडवायला, तर ते ती जाऊ नाही शकली. तर ती बाउंड्री लाईन, मी इथे बसलोय असं, ती बाउंड्री लाईनच्या इथे आहे, आणि तिथूनच ती ओरडली रिचाला की रिचा रिलॅक्स होके खेल. आणि मी बघतच बसलो, म्हणजे एक्झॅक्ट ऑपोजिट, एक्झॅक्ट ऑपोजिट बोलली. म्हणलं हरलीन अरे आपने तो बोला ना रिलॅक्स, म्हणजे तिने एक शब्द ऐकला आणि त्याच्यावरनं तिने अख्खं सेंटेन्स तिने स्वतःनेच बनवलं. हे जर का मेन्स क्रिकेटमध्ये झालं ना, पण असे गमतीशीर गोष्टी बऱ्याच झाल्या. आणि दुसऱ्या पण आणि एक गोष्ट, त्याच टेस्ट मॅचला आपण लीड घेतलेला ऑस्ट्रेलिया अगेन्स्ट, 50 रनचा 60 रनचा लीड घेतलेला, आणि पहिल्यांदाच घेतलेला ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध. सगळे रिलॅक्स्ड होते, सगळे रिलॅक्स, आणि पटकन आपल्या 2-3 विकेट गेल्या, आपण 6 का 7 विकेट डाऊन होतो. तर मला कळलं की हे ऑस्ट्रेलिया अगेन्स्ट आहे जर का, आणि मॅच पकडमध्ये आहे, थोडंसं मुंबईमध्ये वाढल्याने थोडंसं एकदा हातात आलेला वाळू जाऊन नाही द्यायची. तर मी एक मीटिंग घेतली ड्युरिंग टी टाईम आणि मी सांगितलं, आप मी रिअलाईज करून दिलं की आप पता है कि ऑस्ट्रेलिया के अगेंस्ट हम मैच हाथ में है, यहाँ पर अगर हम 2 विकेट गवाते हैं तो फिर we won't be able to come back, extend करो. आता मी फार सौम्यपणे सांगतोय इकडे. त्यांनी एक चॅलेंज म्हणून घेतलं. The next session ना, मी त्यांना सांगितलेलं, next session will decide the game. Although we were ahead in the game, but next session will decide the game. Either we win or we give it up. आणि त्याच्यानंतर जी बॅटिंग केली आहे ना दोघींनी, पूजा वस्त्रकरनी आणि दीप्ती शर्मानी, अनबिलिव्हेबल बॅटिंग केली. पूर्ण सेशन एकही विकेट पडली नाही आणि we went on to get 175चा lead आणि eventually went on to win the test match. So that was त्या एकाच मॅचमध्ये मी हेही बघितलं हरलीनचं <laughs> आणि हेही बघितलं की एकदा त्यांना सांगितलं ना, एकदा ते त्यांनी त्यांचा निश्चय केला तर आपल्या मुलींसारखे टीम नाही.
सर, या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये जर काही मिरॅकल